हे आता माझ्याकडे 200 पत्र आहेत, 200 किती, एक 200 पत्र दिली मी काय लगेच कामं झाली काय? अरे बाबांनो, तालुक्यामध्ये काम करणं, काम आणणं काय येड्या गबाळ्याचं काम नाही. त्याला अंगात ताकद लागते, शक्ती लागते, एक मनातली इच्छा असते, काम करण्याची मनापासून इच्छा लागते, तोच माणूस काम करू शकतो. विनाकारण कुठेतरी आता किती दिवस झालं, 7 वर्षात काही लोकांनी जरा शांत राहावं. त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही, त्या लोकांना कुठल्या प्रकारचं त्यांना कुठला अधिकार नसताना उभं कुठेतरी काहीतरी सांगायचं आणि काहीतरी करायचं. हे बंधूंनो, ह्या लोकांनी खरं तर मला कोणावरती टीकाच करायची नाही, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही. पण ज्याला अधिकार नाही, डीपीडीसीचे कोणी सदस्य, हा डीपीडीसीचे सदस्य, अंगणवाडी खोली सदस्य म्हणलं, आपल्या तालुक्यात फक्त वैशाली पाटील डीपीडी सदस्य आणि आता नवीन आपले सचिन सपकाळ झालेत. अहो, झेडपीतनं एखादी मागणी केल्यानंतर शेवटी डीपीडी सदस्य आम्ही आहोत, नियोजन मंडळाचे सदस्य आम्ही आहोत, आणि तुम्ही त्यामुळे मंजुरीचा अधिकार पेयजल योजनेचा, अरे त्या कमिटीचा मगाशी आम्हाला सांगितलं, कमिटीचा सदस्य मी आहे की आम्ही मंजूर. काय होतं गावचे एखाद्या, आता 2 पार्टी असतात, राजकारण असतं, सरपंच वेगळा असतो, ते असतो, त्यामुळं कदाचित ते सर पार्टी पण त्यांचं उद्घाटन, पण ह्या लोकांनी थोडा विचार केला पाहिजे, ह्यांना जनाची नाही थोडी मनाची तरी वाटलं पाहिजे.